dahanu wangaon येथे अज्ञात चोरट्यांनी मंदिरात घुसून दोन लाख पस्तीस हजार रुपयांचा मौल्यवान वस्तू चोरल्या होत्या. वाणगाव येथील चिंचणी परिसरातील पिंपळनाका येथे चोरीची घटना घडली होती. समुद्री माता मंदिराचे पाठीमागील दरवाजाचा कोयंडा तोडून आत प्रवेश करून चांदीचा मुकुट, शंकर देवाची चांदीची मूर्ती, दानपेटीतील रोख रक्कम व हरिहरेश्वर मंदिराचे दानपेटीतील रोख रक्कम असा एकूण दोन लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल घरफोडी चोरी करून चोरून नेली होती. या घटनेबाबत वाणगाव police ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर नऊ दोन हजार पंचवीस बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पालघरचे police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक प्रदीप पाटील, तुषार पाचपुते आणि वाणगाव police ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांना तपास पथक तयार करून योग्य त्या सूचना देऊन मार्गदर्शन केले. स्थानिक गुन्हे शाखा पालघर व वाणगाव police ठाण्याचे संयुक्त police पथक तयार करण्यात आले. सदर पथकाने गुप्त बातमीदाराच्या साह्याने तसेच तांत्रिक पद्धतीने तपास करून संशयित आरोपी बेचाळीस वर्षे सुभाष शीतलप्रसाद केवट या ताब्यात घेऊन यास ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता सदरचा गुन्हा त्यांनी केल्याचे कबूल केले. पोलिसांनी आरोपीला अटक करून गुन्ह्यात गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुन्ह्याचा अधिक तपास हा police उपनिरीक्षक भारत वनवे नेमणूक वाणगाव police ठाणे करीत आहेत. News police reporter Ashraf Khan, Vangaon.